प्रथम पारितोषिक आहे आदित्य राजेंद्र पाटील. प्रथम पारितोषिक आदित्य राजेंद्र पाटील. बक्षीस देण्यासाठी कार्यकर्त्यांनी येथे यायचे. द्वितीय मोठा गट आहे आठवी ते दहावी चिराग राजेंद्र कदम द्वितीय पारितोषिक. प्रथम पारितोषिक कृणाल कृणाल विनय विनायक कनावजे आठवी ते दहावी प्रथम पारितोषिक आहे त्यांचं. प्रथम पारितोषिक त्याच्या जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. काय त्याचं?
धन्यवाद
त्यानंतर बुद्धिबळ स्पर्धेची काही बक्षिसं आहेत.
सर्वांनी लाईव्हला या.
मी विनंती करतो साहेबांना. द्वितीय पारितोषिक आहे मोठा गट प्रेम नवगिरे. द्वितीय पारितोषिक प्रेम नवगिरे बुद्धिबळ स्पर्धेचा जोरदार टाळ्या वाजवायचा आहे. त्यानंतर मोठा गटचा आयुष अडांगळे प्रथम पारितोषिक आहे आयुष अडांगळे. जोरदार टाळ्या वाजवायच्या त्या स्पर्धकांसाठी. त्यानंतर लहान गटामध्ये आहे स्वरूप कदम द्वितीय पारितोषिक स्वरूप कदम. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे स्वरूपसाठी. त्यानंतर आदित्य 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 पाटील आदित्य पाटील प्रथम बुद्धिबळ स्पर्धेचं पारितोषिक आहे. जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. त्यानंतर गुणवंत विद्यार्थी सन्मान समारंभ प्रिन्स शर्मा यांना बक्षीस द्यायचं आहे. एक बक्षीस आहे फक्त. प्रिन्स शर्मा गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभामध्ये आपले प्रिन्स शर्मा लवकरच स्टेजवर यायचं आहे. इयत्ता दहावी eighty three point forty percent. जोरदार टाळ्या वाजवायचे आहे प्रिन्स शर्मासाठी. जोरदार टाळ्या वाजवायचे आहे. धन्यवाद निलेश दादा, सतीश दादा आणि गोपाल लांडगे साहेब. वेळात वेळ काढून त्यांनी इथे आपल्याला भेट दिलेली आहे आणि आपला थोडा वेळ दिलेला आहे. धन्यवाद. पुढील नृत्य आपल्या समोर सादर करत आहे अन्विका पवार.
धन्यवाद सर्वांचे, धन्यवाद, धन्यवाद. खूप छान असा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे आणि.
जोरदार टाळ्या वाजवायच्या या बाल कलाकारासाठी. यानंतरच नृत्य आपल्या समोर सादर करणार आहेत. अजून कोणाला नृत्य स्पर्धेत, रेकॉर्ड डान्स स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा असेल त्यांनी.